नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVISHESH, आ VYAKTIVISHESH.
नमस्कार. Radio MPSC Guru spreading the knowledge powered by स्पेक्ट्रम अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण VYAKTIVISHESH या सत्रात सामाजिक, राजकीय, कला, विज्ञान, तंत्रज्ञान, साहित्य, चित्रकला याचबरोबर भारतीय स्वातंत्र्य लढ्यात बलिदान झालेले आणि ज्यांनी आपलं नाव इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरलं आहे अशा व्यक्तींची माहिती VYAKTIVISHESH या सत्रात करून घेत असतो. त्यांचा जन्मदिवस किंवा त्यांचा स्मृतिदिन या निमित्ताने त्यांचा जीवन परिचय करून घेत असतो. मित्रांनो, आज वैशाख पौर्णिमा म्हणजेच गौतम बुद्ध यांचा जन्मदिन. त्याच निमित्ताने आज आपण भारतीय तत्त्वज्ञ, सुधारक व बौद्ध धम्माचे संस्थापक गौतम बुद्ध यांच्याविषयीची माहिती घेऊया. गौतम बुद्ध हे भारतीय तत्त्वज्ञ, ध्यानी, आध्यात्मिक शिक्षक व समाजसुधारक होते. त्यांनी बौद्ध धर्माची स्थापना केली. गौतम बुद्ध, शाक्यमुनी बुद्ध, सिद्धार्थ गौतम, सम्यक सम्मासंबुद्ध ही त्यांची अन्य नावे आहेत. शाक्य गणराज्याचा राजा शुद्धोधन व त्यांची पत्नी महाराणी महामाया यांच्या पोटी क्षत्रिय कुळामध्ये इसवी सन पूर्व 563मध्ये लुंबिनी या ठिकाणी गौतम बुद्धाचा जन्म झाला. या राजकुमाराचे नाव सिद्धार्थ असे ठेवण्यात आले. सिद्धार्थाच्या जन्मानंतर अवघ्या 7व्या दिवशीच त्यांची आई महामाया यांचं निधन झालं. आईचे छत्र हरवलेल्या सिद्धार्थाचा सांभाळ त्यांची मावशी व सावत्र आई महाप्रजापती गौतमी यांनी केला. त्यामुळे राजकुमार सिद्धार्थाला गौतम या नावानेही ओळखले जाते. राजकुमार सिद्धार्थ गौतमास आवश्यक असे सर्व शिक्षण देण्यात आले. इसवी सन पूर्व 547मध्ये यशोधरा या राजकुमारीशी सिद्धार्थ गौतमाचा विवाह झाला व पुढे त्यांना राहुल नावाचा एक पुत्र झाला. गौतम बुद्ध जगातील सर्वात महान व्यक्तिमत्व, जगातील सर्वात प्रभावशाली व्यक्ती आणि जगभरात त्यांचे 1 अब्ज 80 कोटी अनुयायी आहेत. बुद्ध हे नाव नाही तर ज्ञानाची उपाधी आहे. बुद्ध या शब्दाचा अर्थ असा आहे, आकाशाएवढा प्रचंड ज्ञानी, आणि ही उपाधी गौतम बुद्धांनी स्वप्रयत्नांनी मिळवली आहे. तसं बघायला गेलं तर जगाच्या इतिहासातील महामानवांमध्ये तथागत बुद्ध हे सर्वश्रेष्ठ मानले जातात. बुद्धांच्या धम्माला बौद्ध धर्म किंवा बुद्धिझम म्हणतात. सर्व खंडातील देशांमध्ये बौद्ध अनुयायी आहेत. आशिया खंडात तर बौद्ध धर्म हा मुख्य धर्म आहे. आशिया खंडाची जवळपास अर्धी म्हणजे 49% लोकसंख्या ही बौद्ध धर्मीय आहे. इसवी सन 2010मध्ये जगभरातील बौद्ध अनुयायांची लोकसंख्या 180 कोटी ते 210 कोटी इतकी होती. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया गौतम बुद्ध यांचा जीवनप्रवास. सिद्धार्थाचे जन्मस्थळ लुंबिनी आणि त्यांचे बालपण गेले ती कपिलवस्तू राजधानी सध्याच्या नेपाळमध्ये आहे. गौतम बुद्धांची मातृभाषा पाली होती. त्यांचे राज्य प्रजासत्ताक होते. बौद्ध साहित्यानुसार त्यांचे पिता राजा शुद्धोधन शाक्य या कोशल प्रांताचे राजा होते. लोककथेनुसार शुद्धोधन हे नागवंशीय इक्ष्वाकू घराण्याचे वंशज होते. महासम्मत हे शाक्यांचे मूळ पुरुष होते. त्यांच्याच वंशात ओक्काक यांचा जन्म झाला. त्यांनाच इक्ष्वाकू म्हणून काही ठिकाणी राहुल सांकृत्यायन यांनी उल्लेख केला आहे. अर्चिमान राजा शुद्धोधनाची पत्नी राणी महामाया ही सिद्धार्थाची आई. शाक्यांच्या चालीरीतीनुसार राणी महामाया प्रसूतीसाठी माहेरी गेली आणि वाटेत लुंबिनीमधील बागेत एका शालवृक्षाखाली प्रसूत झाली. हा दिवस थेरवाद राष्ट्रे वैसाख म्हणजेच वैशाख म्हणून साजरा करतात. सिद्धार्थांच्या जन्मानंतर काही दिवसांनी महामायेचे निधन झाले. यावेळी त्या बाळाचे नाव सिद्धार्थ असं ठेवण्यात आले. राजपुत्रांचे वैभवशाली आयुष्य जन्मतःच प्राप्त झालेला सिद्धार्थ सुखात वाढत होता. जन्मदात्या मातेच्या जागी त्याचे पालनपोषण त्याच्या मावशीने गौतमीने केले. राजा शुद्धोधनाने सिद्धार्थाला चक्रवर्ती राजा बनवण्याचा चंगच बांधला होता. दैन्य, दुःख, ताप, त्रास, वेदना यांचा त्यास वाराही लागू नये धार्मिक व आध्यात्मिक विचार, वैराग्य यांपासून तो कोसभर दूरच राहावा अशी राजा शुद्धोधनाची पितृसुलभ इच्छा होती. 16 वर्ष वय झाल्यावर शुद्धोधनाने सिद्धार्थाचा विवाह यशोधरेशी लावून दिला. सिद्धार्थाला त्याच्या पित्याच्या इच्छेप्रमाणे चक्रवर्ती राजा होण्याच्या दिशेने सरळ रेषेत सगळं काही सुरू होतं. एके दिवशी सिद्धार्थास नगरातून फेरफटका मारण्याची इच्छा झाली. त्याच्या सारथ्यास न जुमानता हाती रथाचं सूत्र घेऊन सारथ्यास मागे सारून हा चुकीच्या मार्गाने निघालेला योगी खऱ्या जगाकडे रथ दौडत निघाला. यावेळी त्याने घर भरून उरणारे दारिद्र्य प्रथमच पाहिले. प्रथमच जीर्ण शरीराचा रुग्ण पाहिला. जरा जर्जर वृद्धत्व पाहिले. यावेळी त्याला एक प्रेतयात्रा दिसली. त्याच्या या जगाच्या संदर्भात या जाणीवांना कुठेच जागाच नव्हती. या गोष्टीचा त्याला अर्थ लागेना. तो सुन्न होऊन गेला. आपले सुख हा अपवाद आहे आणि जग दुःखात आकंठ बुडालेले आहे हा त्याला साक्षात्कार झाला. त्यानंतर त्याने एक संन्यासी पाहिला आणि त्याची झोपच उडाली. सुखात मन रमेनासे झाले. आपल्या वर्तमान सुखी आयुष्याची फलनिष्पत्ती जर शेवटी हीच अट असेल तर कठीण आहे असे त्याच्या मनाने घेतले. यातून मुक्त होण्यासाठी संन्यास हाच अंतिम मार्ग उमजून त्याने संसाराचा त्याग करण्याचे ठरवले. 29व्या वर्षी एका पावसाळी रात्री त्याने प्रिय पत्नी यशोधरेचे ओझरते अंतिम दर्शन घेऊन आणि बाळ राहुलचे अंतिम दर्शन घेऊन राजवाड्याबाहेर निघाला. सर्व संग परित्याग करून सिद्धार्थाने प्रथम राजगृह येथे जीवनक्रम सुरू केला. या संन्याशाला मगध देशाचा राजा बिंबिसाराच्या सैनिकांनी ओळखले. राजा बिंबिसाराने त्याची थोरवी जाणून त्याला आपले सिंहासन नजर केले. त्यास नकार देत सिद्धार्थाने ज्ञानप्राप्तीनंतर पहिली भेट मगध देशासाठी देण्याचे वचन केले. ज्ञानाच्या शोधात सिद्धार्थाने एका पाठोपाठ दोन गुरूंचे शिष्यत्व पत्करले. अध्यात्म मार्गातील त्याची प्रगती पाहून दोघांनीही त्याला आपला वारसा पुढे चालवण्यासाठी निवडले. यानंतर सिद्धार्थने आत्मशोधाचा मार्ग चालू केला. सिद्धार्थ आणि इतर 5 सहसन्यासी यांनी संपूर्ण त्यागाचा मार्ग स्वीकारला. ऐहिक सुखाचा पूर्ण त्याग हे सूत्र त्यांनी धरले. अन्न पाण्याचाही त्याग करण्याचा आत्मक्लेशी हा मार्ग अतिशय बिकट होता. अन्नाचे प्रमाण दिवसाला झाडाचे अवघे एक पान एवढे राहिले. शरीर क्षीण होऊन गेले. एक दिवशी स्नान करीत असता झोक जाऊन पाण्यात बुडण्यापर्यंत प्रसंग आला.
तेव्हा सिद्धार्थाने या मार्गाचा फेरविचार करण्यास सुरुवात केली. या मार्गाने ज्ञानप्राप्ती होणे नाही या विचाराने त्याने आता ध्यानाचा मार्ग पत्करला. सिद्धार्थाने मध्यम मार्ग निवडला. शरीर हे साधन आहे, ते नाकारून चालणार नाही. शरीर धारण करूनच आत्मबोध होऊ शकेल. शरीर धारणेस आवश्यक एवढेच अन्न ग्रहण करावे, पण शारीरिक भोगापासून दूर राहायला हवे, हा तो मध्यम मार्ग. शरीर धारणेपुरते अन्न, थोडे दूध आणि खीर तो सुजाता नामक एका ग्रामकन्येकडून घेऊ लागला. एके दिवशी बोधगया येथे एका अश्वत्थ पिंपळ वृक्षाखाली बसून त्याने अंतिम सत्याची ज्ञानप्राप्ती होईतो न उठण्याचा निश्चय केला. त्याच्या सोबत्यांच्या मनाने घेतले की सिद्धार्थ आपल्या सत्यशोधाच्या मार्गापासून ढळला आहे, म्हणून ते त्याला सोडून निघून गेले. 49 दिवसांच्या अखंड अविरत तपस्येनंतर वयाच्या 35व्या वर्षी बोधिवृक्षाच्या छायेत अखेर त्यास ज्ञानप्राप्ती झाली. चांद्रमासांपैकी काही विद्वानांच्या मते तो 5वा महिना होता आणि नंतरच इथून पुढे त्यास बुद्ध म्हटले जाऊ लागले. गृहत्यागानंतर गौतमाने ज्ञानप्राप्तीसाठी खूप चिंतन केले, कठोर तपस्या केली. आत्ताच्या बिहार राज्यातील गया येथे निरंजना नदीच्या काठी पिंपळाच्या वृक्षाखाली ध्यानस्थ बसले असता इसवी सन पूर्व 528 मध्ये वैशाखी पौर्णिमेच्या दिवशी त्यांना दिव्य ज्ञानप्राप्ती झाली. या दिव्य ज्ञानाला संबोधी, बुद्धत्व किंवा निर्वाण असंही म्हणतात. ज्ञानप्राप्तीनंतर सिद्धार्थ गौतमाला सर्वजण बुद्ध असे म्हणू लागले. बुद्ध ही व्यक्ती नव्हे, ती ज्ञानाची अवस्था आहे. बुद्ध म्हणजे अतिशय ज्ञानी मनुष्य. बुद्धांना ज्या पिंपळाच्या वृक्षाखाली बुद्धत्व प्राप्त झाले त्या वृक्षाला बोधिवृक्ष म्हणजेच ज्ञानाचा वृक्ष असे देखील म्हणतात. ज्ञानी बुद्धांनी उत्तर प्रदेश येथील सारनाथ येथे 5 पंडितांना पहिला उपदेश दिला. त्यांच्या पहिल्या उपदेशास धम्मचक्र प्रवर्तन असे म्हणतात. या प्रवचनात बुद्धांनी बौद्ध धर्माची मूलतत्वे सांगितली. त्यात त्यांना अनेक शिष्य लाभले. तथागत बुद्धांनी स्वतः इसवी सन पूर्व 6व्या शतकामध्ये जवळजवळ 1 लक्ष लोकांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली. भगवान बुद्ध या प्रथम धम्मचक्र प्रवर्तन सुत्तात म्हणतात की माझ्या धम्माचा ईश्वर, आत्मा, कर्मकांड व मरणोत्तर जीवनाशी कसलाही संबंध नाही. माणूस आणि माणसाचे माणसाशी या जगातील नाते हा माझ्या धम्माचा केंद्रबिंदू आहे. मनुष्य प्राणी दुःख, दैन्य आणि दारिद्र्यात राहत आहेत. हे सर्व जग दुःखाने भरले आहे, म्हणून हे दुःख नाहीसे करणे हा माझ्या धम्माचा उद्देश आहे. दुःखाचे अस्तित्व मान्य करणे आणि ते नष्ट करण्याचा मार्ग दाखवणं हा माझ्या धम्माचा पाया आहे. भगवान बुद्धांनी पाली या लोकभाषेतून अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने बौद्ध धर्माची शिकवण, आचार विचार सांगितले.
बुद्धांनी धर्माची शिकवण व आचरण यासाठी चार आर्यसत्य, अष्टांग मार्ग व पंचशीले सांगितले. भगवान बुद्ध म्हणतात, मानवी जीवन हे दुःखमय आहे. दुःखाची निर्मिती तृष्णेतून म्हणजेच वासना, इच्छा, आसक्ती आणि आवड यातून होते. म्हणून या तृष्णेवर म्हणजे आपल्या इच्छांवर नियंत्रण ठेवले पाहिजे. यासाठी मध्यम मार्गाचा अवलंब केला पाहिजे. मानवी व्यवहाराच्या मुळाशी चार आर्यसत्य आहेत. यामध्ये दुःख, मानवी जीवन हे दुःखमय आहे. तृष्णा, मनुष्याच्या न संपणाऱ्या इच्छा हे दुःखाचं कारण आहे. दुःख निरोध, दुःखाचे निराकरण वा अंत सर्व प्रकारची आसक्ती सोडण्याने होतो. आणि प्रतिपद, दुःख निवारण्यासाठी सदाचाराचा मार्ग आहे. यानंतर त्यांनी अष्टांगिक मार्ग सांगितले. तथागत बुद्धांनी सारनाथ येथे धम्मचक्र प्रवर्तनाचे विवेचन करताना नीती व सदाचाराला महत्त्व देऊन मानवाचे जीवन सुखकर होण्यासाठी तसेच निर्वाणाच्या समीप पोहोचण्यासाठी अष्टांग मार्ग किंवा मध्यम मार्ग सांगितला. अष्टांग मार्ग हा सदाचाराचा मार्ग होय. याला मध्यम मार्गसुद्धा म्हणतात. या गोष्टींच्या पालनामुळे मानवाचे जीवन सुखमय होते. यामध्ये सम्यक दृष्टी, निसर्ग नियमाविरुद्ध कोणतीही गोष्ट होऊ शकते ही गोष्ट न मानणं. त्यांचा दुसरा अष्टांग मार्ग असा होता, तो म्हणजे सम्यक संकल्प, म्हणजेच योग्य निर्धार आणि विचार. तिसरा अष्टांग मार्ग म्हणजे सम्यक वाचा, करुणायुक्त व सत्यपूर्ण वाचा ठेवण्याचा प्रयत्न करणे. सम्यक कर्मांत म्हणजेच उत्तम कर्म म्हणजे योग्य कृत्य करणे. सम्यक आजीविका म्हणजेच वाईट मार्गाने आपली उपजीविका न करता ती सन्मार्गानेच करणे गरजेचे आहे. सम्यक व्यायाम, वाईट विचार निर्माण झाल्यास त्याचा त्वरित नाश करणे. सम्यक स्मृती म्हणजेच तात्विक गोष्टींचे स्मरण करून चित्तास जागृत ठेवणे. आणि सम्यक समाधी म्हणजे कोणत्याही वाईट विकारांचा स्पर्श होऊ न देता दुष्ट प्रवृत्तींपासून मन अलग ठेवून चित्त प्रसन्न आणि शांत ठेवणे. हे 8 अष्टांग मार्ग गौतम बुद्धांनी सांगितले. त्यांच्या धम्माची म्हणजेच बौद्ध धम्माची 3 अंगे होती. यामध्ये शील, प्रज्ञा आणि करुणा. शील, धर्माची पहिली शिकवण होती ती म्हणजे शील म्हणजेच सदाचार. जेव्हा कोणी व्यक्ती मनाला निर्मल ठेवून वाणी अथवा शरीराने कोणतेही कर्म करतो तेव्हा सुख त्याच्या मागे कधीही तिची साथ न सोडता त्याच्या सावलीसारखे त्याच्या मागे असते.
करुणा, शरीर आणि वाणींच्या कर्मांना सुधारण्यासाठी मनाला वश करणे आवश्यक आहे. मन ताब्यात असेल तरच तो दुराचारापासून वाचू शकतो व सदाचरणाकडे वळू शकतो. यासाठी समाधी महत्त्वाची आहे. आपल्या मनाला वश करण्यासाठी बुद्धाने सार्वत्रिक उपाय सांगितला. येणाऱ्या जाणाऱ्या सहज स्वाभाविक श्वासाची जाणीव ठेवत राहा. मन जसे भटकेल तसे त्याला श्वासाच्या जाणीवेवर घेऊन या, यालाच ते समाधी असे म्हणत. प्रज्ञा, सहज स्वाभाविक श्वासाची सम्यक समाधी पुष्ट होऊ लागते तेव्हा नासिकेच्या द्वाराच्या आसपास कोणती ना कोणती संवेदना मिळू लागते. नंतर ती साऱ्या शरीरात पसरते. यामुळे सत्याची जी जाणीव होते ती कोणा इतरांची देणगी नसते, स्वतःच्या आपल्या पुरुषार्थाची देणगी असते. गौतम बुद्धाने 10 पारमिता सांगितल्यात. 10 पारमिता ह्या शील मार्ग आहेत. शील म्हणजे नीतिमत्ता, वाईट गोष्टी न करण्याकडे असलेला मनाचा कल. दान, स्वार्थाची किंवा परतफेडीची अपेक्षा न करता दुसऱ्याच्या भल्यासाठी स्वतःची मालमत्ता, रक्त, देह अर्पण करणे. उपेक्षा, निरपेक्षतेने सतत प्रयत्न करीत राहणे. नैष्काम्य म्हणजेच ऐहिक सुखाचा त्याग करणे. वीर्य म्हणजेच हाती घेतलेले काम यत्किंचितही माघार न घेता अंगी असलेल्या सर्व सामर्थ्यानिशी पूर्ण करणे. शांती म्हणजे क्षमाशीलता, द्वेषाने द्वेषाला उत्तर न देणे. सत्य म्हणजे खरे, माणसाने कधीही खोटे बोलता कामा नये. अधिष्ठान, ध्येय गाठण्याचा दृढ निश्चय. करुणा, मानवासकट सर्व प्राणीमात्रांविषयी प्रेमपूर्ण दयाशीलता. मैत्री म्हणजे सर्व प्राणी, मित्र, शत्रू याविषयीच नव्हे तर सर्व जीवनमात्रांविषयी बंधुभाव बाळगणे. याचबरोबर गौतम बुद्धाने पंचशील सांगितले. यामध्ये मी जीवहिंसेपासून अलिप्त राहण्याची शपथ घेतो. मी चोरी करण्यापासून अलिप्त राहण्याची शपथ घेतो. मी कामवासनेच्या अनाचारापासून अलिप्त राहण्याची शपथ घेतो. मी खोटे बोलण्यापासून अलिप्त राहण्याची शपथ घेतो. मी मद्य, मादक गोष्टी तसेच इतर मोहात पाडणाऱ्या सर्व मादक वस्तूंच्या सेवनापासून अलिप्त राहण्याची शपथ घेतो. आनंदी, परिपूर्ण आदर्श जगणे अंगीकारले की कीर्तीचा सुगंध सहज वाऱ्याच्या दिशेच्या उलटाही जाऊ शकतो, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. प्राणीमात्रांची हिंसा न करण्याची सवय बाळगणे, कायेने वा वाचेने अगदी मनाविरुद्ध वा अपशब्दांनीही कुणी दुखावले जाणार नाही याची जाणीवपूर्वक खबरदारी घेणे ही आपली गरज आहे. चोरी न करणे, एखाद्याच्या मालकीची वस्तू त्याने दिल्याशिवाय न घेणे, बळकावणे, डोळा ठेवणे व त्यावर अंमल करणे ही चोरी असून तिच्यापासून कटाक्षाने दूर राहणे ही गरज आहे. चारित्र्यशीलाची जपणूक करणे, निष्कलंक चारित्र्य हा स्त्री व पुरुष दोघांचाही अनमोल दागिना आहे.
शीलवंतांना मानसन्मान असतो, एवढंच नव्हे तर त्यांचेच समाजात नैतिक वजन असते. सत्शील वर्तनाने मोल प्राप्त होते. खोटे न बोलणे, खरे सत्य शोधणे, सत्य आधारित वागणे इत्यादी बाबी दुर्मिळ होत चालल्यामुळे सत्यवचनाचे मोल अबाधित आहे. मादक पदार्थ वर्ज्य ठेवणे, उत्तेजित करणाऱ्या बाबी घेण्याने शारीरिक व मानसिक सामाजिक हानी होते. ही आहेत गौतम बुद्धांनी दिलेली 5 शिले म्हणजेच पंचशिले. या बौद्ध तत्वांचा शिकवणुकीचा जीवनात अंगीकार केला तर मनुष्य जिवंत असेपर्यंत नक्कीच दुःखमुक्त होऊन आदर्श जीवन जगू शकतो, अशी बौद्ध धर्माची शिकवण आहे. बुद्धाने जगाला बौद्ध धर्म दिला. ऐतिहासिक दृष्टिकोनातून बौद्ध धर्म हा भारतातील एक अतिप्राचीन धर्म आहे. तत्त्वज्ञानाच्या दृष्टिकोनातून हा जगातील सर्वात महान धर्म आहे, कारण बौद्ध तत्त्वज्ञान हे मानवतावादी आणि विज्ञानवादी धर्म आहे. हा भारतीय धर्म असून भारताच्या इतिहासात आणि परंपरेच्या घडणीत बौद्ध धर्माच्या उदयाला, तत्त्वज्ञानाला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. बौद्ध धर्माचा सर्वाधिक विकास इसवी सन पूर्व 6वे शतक ते इसवी सन 6वे शतक ह्या कालावधीत झाला. बौद्ध संस्कृतीचे सर्वात मोठे योगदान मौर्यकला, गांधारकला व मथुरकला यात आढळते. तर बौद्ध धर्माचा व तत्वांचा प्रसार भारताबरोबरच शेजारील अनेक देशांमध्येही झाला आहे. त्रिपिटकाच्या स्वरूपातील साहित्य व विविध पंथीय साहित्य हे बौद्ध संस्कृतीच्या रूपाने भारतीय संस्कृतीचा जगातील अनेक देशांमध्ये प्रसार झाला. बौद्ध संस्कृतीचा ठसा हा विहार, स्तूप, मठ व लेणी या मौर्य कलेच्या प्रतीकांच्या रूपाने स्पष्ट दिसतो. त्याच्या विकासाला जवळजवळ 1100 वर्ष लागली. जगाच्या आणि भारतीय जीवनाच्या सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय आणि विशेषतः धार्मिक बाजूंवर बौद्ध धर्माची खोलवर व न पुसणारी अशी छाप पडलेली आहे. कुशीनगर हे एक महत्त्वाचे जागतिक बौद्ध धर्मस्थळ आहे. येथे गौतम बुद्धांनी त्यांच्या मृत्यूनंतर परिनिर्वाण प्राप्त केले होते. कुशीनगर, बोधगया, लुंबिनी व सारनाथ ही बौद्ध धर्मामधील 4 सर्वात पवित्र स्थाने आहेत. जगाला शांतीचा संदेश देणारे आणि बौद्ध धर्माचे तत्त्वज्ञान सांगणारे गौतम बुद्ध यांचा इसवी सन पूर्व 483 वयाच्या 80व्या वर्षी तथागत गौतम बुद्धांचे महापरिनिर्वाण झाले. तर मित्रांनो, आजच्या सत्रात आपण गौतम बुद्धांविषयीची माहिती ऐकली. गौतम बुद्धांनी जगाला दिलेली 4 आर्यसत्ये, अष्टांग मार्ग आणि पंचशील यांच्याविषयीची सुद्धा सविस्तर माहिती ऐकली.
तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या VYAKTIVISHESH या सत्रात पुन्हा एका नवीन व्यक्तीचा जीवन परिचय जाणून घेण्यासाठी. तोपर्यंत ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.